22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिर प्रतिष्ठापन सोहळ्याच्या निमित्तानं 25 कलाकारांना कला सादर करण्याची संधी देण्यात आली होती. यामध्ये Solapur चे सुंदरीवादक BhimannaJadhav यांनाही विशेष निमंत्रित करण्यात आलं होतं. अयोध्येवरून Solapur आत आल्यावर राधाकृष्ण अपार्टमेंट परिवारानं BhimannaJadhav यांचे जल्लोषात स्वागत केले. या आध्यात्मिक सोहळ्याच्या कार्यक्रमातील अनुभवासंदर्भात ऐका yes news Marathiचे संपादक शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली त्यांची ही मुलाखत.
Yes news Marathiच्या स्टुडिओमध्ये आज सुंदरीवादक BhimannaJadhav आले आहेत. 2 दिवसापूर्वी अयोध्येमध्ये जो काय रामलल्लाचा अभूतपूर्व असा सोहळा झाला, या सोहळ्यासाठी Solapurची सुंदरी अयोध्येमध्ये निनादत होती. या एकूणच सोहळ्यासंदर्भात BhimannaJadhav यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे आज आपण ऐकूया.
मला अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे मी मोटरसायकलीवर Solapurमध्ये फिरत होतो काही कामानिमित्त. त्यावेळी Ministry of Cultural Government of इंडियाकडून मला फोन आला की आपण 22 तारखेला अवेलेबल आहात का? म्हटलं काय कार्यक्रमाचं नियोजन? कार्यक्रमाचं नियोजन तुम्हाला नंतरनं सांगण्यात येईल, तर 22 तारखेला आपण फ्री आहात का हा मुख्यतः आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही पुढचा निर्णय घेण्यास उत्सुक आहोत. ठीक आहे, मी 22 तारखेला अवेलेबल आहे असं कळाल्यावर फोन कट झाला. आणखी एक 2 तासांना परत फोन आला की असा असा रामलल्लाचा कार्यक्रम आहे अयोध्यामध्ये, तिथं तुम्हाला सुंदरी वादन करायचं आहे आणि त्यानिमित्त तुम्हाला आमंत्रित करण्यात येणार आहे, तर आपला अभिप्राय आम्हाला कळवा. पण असं सांगितल्यावर आनंदाचा उत्साह निर्माण झाला की गेल्या 500 वर्षापासून जे आमचे पूर्वजांनी परिश्रम घेतलं, कष्ट घेतलं, त्या कष्टाचं श्रेय आम्हाला मिळतं आहे सुंदरी वाद्याच्या माध्यमातून. आणि तो माध्यम म्हणजे सोलापूरकरांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा आहे म्हणून आम्ही तिथंपर्यंत पोचलो.
एकीकडं रामलल्लाची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी करत होते आणि दुसरीकडं सुंदरीवादन BhimannaJadhav सुरावर सूर चढवत होते. या एकूणच निनादामध्ये कोणकोणते सूर आपण तिथं आळवले, वाजवले?
आम्ही सुरुवातीस क्लासिकल शास्त्रीय संगीत, सकाळचा वेळ होता, 8 वाजताचा आम्हाला सादर करण्याची वेळ दिली होती. मग आम्ही क्लासिकल घेत होतो. तर मिनिस्ट्री ऑफ कल्चरल संगीत नाटक अकॅडमीचे डायरेक्टर आणि सचिव यांच्या माध्यमातून आम्हाला सांगण्यात आलं की म्हणाले की देवाचे गाणे वाजवा, जेणेकरून पायुजी मैंने राम रतन धन पायो आणि रघुपती राघव राजा राम आणि वैष्णव जनतो हे धून आम्ही तिथं सादर करत होतो. आणि वरच्यावर तेच आम्हाला फरमाईश येत होतो. त्या आम्ही सादर करताना अनुराधा पडवाल आणि हरिहरन असे अनेक दिग्गज कलावंत समोर बसलेले होते. अभिनेत्र अमिताभ बच्चनजी, अनेक दिग्गज जे आता आपण तर पाहिलेलंच आहे. त्या माध्यमातून आम्ही सेवा करण्याची संधी मिळाली. एक सोलापूरकरचा कलारसिक आणि मी एक सदस्य म्हणून तिथं उपस्थित राहिलो, हा मला फार मोठा अभिमान वाटतो.
एकूणच अयोध्येच्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापना दिवशी किती कलाकार सहभागी झाले होते आणि किती जणांना संधी मिळाली?
भारतातून एक वेगवेगळे वाद्य निवडले होते. त्यामध्ये नादोसरम म्हणा, शहनाई म्हणा, वीणा म्हणा, कच्छचा एक तारी वाद्य म्हणा, तसंच Maharashtra तून सुंदरी म्हणून मला निवड करण्यात आली होती.
भीमण्णाजी, एक सांगा की तिथलं वातावरण आणि तिथलं एकूणच नियोजन या संदर्भात आपल्याला तिथं पाहिल्यावर काय वाटलं?
नियोजनला तर दादच द्यावं लागेल. कितीही लोकं आले तर तिथं नियोजनमध्ये कुठं कमतरता भासणार नाही हे आम्हाला दिसूच लागलं होतं. आणि जेव्हा आम्ही 3 नंबरला गेटला गेलो तर आम्हाला तिथले सेक्युरिटी गार्डनी पास विचारले, पास आम्ही दाखवलं. मग ते सेक्युरिटी गार्ड स्वतः म्हणाले की आम्हाला की इथून फक्त दोघा व्यक्तींनाच परमिशन आहे आणि प्रवेश आहे. एक म्हणजे PM साहेब, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब, आणि नंतर ना आम्ही 25 कलावंत आणि आमचे मिनिस्ट्री ऑफ कल्चरलचे आणि संगीत नाटक अकॅडमीचे 5 सदस्य, असे 31 लोकांनाच तिथून आमंत्रण देण्यात आलं होतं.
अत्यंत भाग्याचा सोलापूरकरांचा हा क्षण आहे. भीमण्णाजी, तुम्ही भारतातल्या विविध प्रांतामध्ये जाऊन सुंदरी वाजवली. इतर प्रांतामध्ये वाजवलेली सुंदरी आणि रामलल्लाच्या अयोध्या नगरीमध्ये वाजवलेली सुंदरी यामध्ये काय फरक वाटला?
एक आनंदाचा उत्साह, जेणेकरून आपण कार्यक्रम सादर करतो, कार्यक्रम सादर करताना एक मूड लागतो आणि मूड लागल्यावर तिथून जे स्वर येतात, स्वर येताना असं वाटत होतं की साक्षात रामजी आमच्यासमोर एक डिजिटल बॅनर लावला होता इलेक्ट्रिकल, त्या डिजिटल माध्यमातून आत आदरणीय पंतप्रधानजी काय करतायत आणि मूर्तीचं जेणेकरून असं साक्षात दर्शन आम्हाला एक लहान मुलाच्या स्वरूपात दिसत होतं. आणि आम्ही वाजवताना आमच्या डोळ्यातून अश्रू कसे येत होते आम्हाला कळत नव्हते. एक आनंदाचा अश्रू आणि आनंदाचा स्वर आमच्या माध्यमातून आम्ही Solapur च्या माध्यमातून पोचवलेला आहे.
धन्यवाद भीमानाजी. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जो काही सुवर्ण अक्षरी इतिहास नोंदवला गेला त्यामध्ये Solapur च्या सुंदरीने देखील एक चांगला इतिहास रचला आहे. आपलं निमंत्रण आपल्याला मिळालं, आपण तिथं सहभागी झाला, आपले अनेक सूर तिथं आपण आळविले, त्याबद्दल yes news Marathi च्या माध्यमातून आपलं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद. मी पण धन्यवाद देतो, कारण की yes news यांनी वेळोवेळी या सुंदरीसारख्या दुर्मिळ वाद्याचा प्रचार आणि प्रसारासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि सहकार्य करत आहे. त्याबद्दल मी सोलापूरकरच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. नमस्कार.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.